दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, जा पुल्या घरा तू, जा लाडके सुखाने, जा पुल्या घरी तू. हातात बाळ पोथी, ओठात बाळ भाषा, रमलो तुझ्या सवे मी गिरवीत श्री गणेशा, वळवून अक्षरांना केले तुला शहाणे, जातो सुखावुनी मी. या गोड आठवाणे, जा पुल्या घरी तू. बोलात बोबडीच्या संगीत जागविले, लयताल सूरलेणे सहजीच लेवविले. एक एक सूर यावा, एक एक सूर यावा, नाहून अमृताने. अवघ्याच जीवनाचे व्हावे सुरेल गाणे. जा लाडके सुखाने, जा पुल्या घरी तू, दाटून कंठ येतो. घेऊ कसा निरोप, तुटतात आत धागे, हा देह दूर जाता, मन राहणार लागे धन आत्म ज्या दुजाचे ज्याचे तयास देणे परक्या परी आता मी येथे फिरून येणे जा आपुल्या घरी तू जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो. हो.